भारी ना टाका. हा?
हम्म.
किती फास्ट जात आहे.
टाका आपल्या पिशवीत.
एक काम कर आता तुझ्या. मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj Fishing and Adventure. So मित्रांनो, आपण आलेलो फिशिंगला. बघू शकता, स्मॉल स्पिनर आणलं आहे आणि सगळा स्मॉल सेटअप आहे. छोटी लाईन आहे, छोटी मशीन आहे, 15 mmची लाईन आहे आणि छोटे छोटे मासे पकडायला आलो आपण. कॅच अँड रिलीज करू. माझ्या मुलीची फरमाईश होती. सो बघू काय भेटतं आपल्याला. व्हिडिओ एंड परत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बघू शकता सुंदर असा नजारा. शेती करतात लोक इथे. टापे बिपे लावलेत पाण्यात जायला. मळावे तिथे लोकांचे. सो आपण कॅमेरा लावला स्टँडवर, बघू शकता. करूया फिशिंगला, दाखवतो मी आता. मोबाईल पडेल. बघू शकता, एकदम स्मॉल सेटअप आहे. 15 mmची लाईन, स्मॉल रील आणि जबरदस्त असा फ्लेक्झिबल रॉड. स्पिनर बघू शकता तुम्ही, दिसतोय का? पिल्लू स्पिनर एकदम एक नंबरचा. खायला आम्हाला पण टापेवर नाही तिकडं, आम्हाला पण नाही टापेवर तिकडं. हे लागला परी. ते जे आहे सटकलं.
शी.
त्याला घे, त्याला घे. त्याला बघता बघता मासा सटकला आपला.
मस्त चार झाले असते.
भारी ना टापा? हा?
हम्म.
बघ किती फास्ट जात आहे. ओय टाटा, भारी ना? या बापा. लागलेला मासा बोल, मोठा होता.
हा.
चालू आहे ना?
हो.
लग गया.
टाका पिशवीत.
काढलं व्हिडिओ चालू आहे ना?
हो हो.
हां.
हो, टाका आपल्या पिशवीत.
एक काम करा तसं. बघू परी इकडे बघ. बघू शकता परीने काही मासे पकडलेत. हे बघू शकता, पिशवीत ठेवल्यात आपण. स्पिनरवर छोट्या पकडल्यात आपण. उड्या मारून पलटीला परी. लाव लवकर, लाव लवकर, गुंडा अटकूशील नाही तर. हां, जास्त जोरात नाही घ्यायचा, अडकला तर फक्त गुंडाळत जाणार आता. शाबास. मस्त असं वातावरण. चंद्र पण आला इथं. बघू शकता, सूर्य गेला असताला. चल परी, निघूया आता. पाच सहा टोके पकडले, चिकार झाले तुला. चल आता पिंपच सोडते. अरे वा, असू दे असू दे, चल पकडशील, शिकशील. सो मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. सो 6, 6:30 वाजल्यात. छोटे छोटे टोके पकडल्यात आपण आपला स्मॉल स्पिनरवर. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.